नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय पाणीपुरीचं तिखट पाणी. सर्वात पहिले मी इथे एक इंच अद्रकचा तुकडा घेतला, त्यानंतर मी सात ते आठ हिरव्या मिरची घेतल्या, एक मोठी वाटी पुदिना घेतला आणि एक मोठी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले. त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि बघा हे मिक्सरमध्ये छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने. आता मी यात दोन ते तीन ग्लास पाणी टाकलं आणि चाळणीने हे छान चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चाळून घ्यायचं आहे छान. ही पूर्ण पेस्ट अशी छान कोरडी निघाली पाहिजे, यात पाणी नाही राहिलं पाहिजे. असं छान बघा पाणी तयार झालं आहे. आता मी यात टाकते एक चम्मच जिरे पावडर, दोन चम्मच काळे मीठ आणि एक चम्मच पाणीपुरी मसाला. पाणीपुरी मसाला तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. सर्व छान मिक्स करायचं आणि हे आपलं तिखट पाणीपुरीचं पाणी तयार आहे.